26 जानेवारी 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त DN नगरमधील ALMच्या संस्थापक सेक्रेटरी व DNN नगर उत्कर्ष सेवा फाउंडेशनच्या ट्रस्टी प्राजक्ता सावंत यांनी नानावटी रुग्णालय यांच्यासोबत मिळून आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन विशाल रतन घायरा, CEO आणि संस्थापक, प्लॅटिनम कॉर्प लिमिटेड यांच्या हस्ते संपन्न झालं. प्राजक्ता सावंत यांनी आयोजित केलेल्या मेडिकल कॅम्पचे ALMचे अध्यक्ष राजेश निरगुडे यांनी कौतुक केलं. त्याचसोबत स्थानिक महिला व नानावटी रुग्णालयाच्या डॉक्टर यांनी देखील आरोग्य शिबिराचं कौतुक केलं आहे. DN नगरमधील ALMच्या संस्थापक सेक्रेटरी व DN नगर उत्कर्ष सेवा फाउंडेशनचे ट्रस्टी प्राजक्ता सावंत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
प्राजक्ता सावंत ने ऑर्गेनाइज किया है. नानावटी से डॉक्टर्स आए हैं और मेडिकल स्टाफ आया है उनका. तो यहाँ पे उनका बोन डेंसिटी, आई चेकअप वगैरह सब हो रहा है. तो it is very beneficial क्योंकि हाउस वाइफ्स और सीनियर सिटीजन्स कई बार अपनी तबीयत पे ध्यान नहीं देते हैं. यहाँ पे वो टेस्ट का रिजल्ट देख के उनको समझ रहे हैं कि उनको ट्रीटमेंट की ज़रूरत है. There's a doctor too is giving them advice और उनको बोल रहे हैं कौन सी दवाई लेनी चाहिए, कौन सी नहीं. प्लस यहाँ पे उनको मेंबरशिप का बेनिफिट भी दे रहे हैं नानावटी हॉस्पिटल का, कि इन केस किसी का कुछ सिवियर कुछ है तो वो फॉलोअप के लिए नानावटी हॉस्पिटल जा सकते हैं.
कितना जरूरी है इस तरीके के कैंप अभी इस समय?
मेरे ख्याल से तो काफ़ी ज़रूरी है, क्योंकि सबकी भागा दौड़ी वाली लाइफ में कोई अपने पे ध्यान नहीं दे रहा है, तो I think this is necessary.
Medical camp आयोजित केलेला आहे आमच्या ALMनी. ALM हे आमचं इथे DN नगरमध्ये 2 वर्षापासून ॲक्टिव्ह आहे आणि आम्ही वेरियस उपक्रम करत असतो, वेगवेगळ्या गोष्टी. आता मेडिकल कॅम्प करण्यामागे आयोजन असं आहे की लोक आपल्या इथे नॉर्मल डे लाईफमध्ये कुठे जाऊ शकत नाहीत, स्वतःचं रुटीन मेडिकल चेकअप करू शकत नाहीत. त्याच्यासाठी आम्ही हा कॅम्प ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये नानावटी हॉस्पिटल बरोबर आमचं सहकार्याने इथे त्यांचं blood test, blood sugar, blood pressure, free dentist consultation, free doctor consultation, optometrist आहे चष्म्यासाठी, बोन डेन्सिटी, हे सगळं आपण केलेलं आहे. याचा फायदा असा होतोय की लोक जे इथे येतील, आमच्या कॉलनीतले जे मेंबर्स आहेत ते येऊन चेकअप करू शकतील.
नॉर्मल मेडिकल जो कॅम्प होतो, त्याच्यामध्ये हा तुम्ही आयोजन केलेला मेडिकल कॅम्प आहे, त्याच्यामध्ये फरक आहे?
आता नॉर्मल मेडिकल कॅम्प्स होतात ते प्रायव्हेटली ऑर्गनाईज केले जातात. त्याच्यामध्ये कमर्शियल अँगल असतो. जे हॉस्पिटल असतात ते ऑर्गनाईज करतात किंवा काही क्लिनिक्स असतात ते ऑर्गनाईज करतात. त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्याकडे लोक यावीत म्हणून ते कमर्शियली मार्केट करतात. आपण हे समाजकार्य म्हणून करतोय की आमचं असोसिएशन आहे, आमच्या ज्या मेंबर्स बिल्डिंग आहेत ALM मध्ये, त्या मेंबर्स बिल्डिंगच्या मेंबर रेसिडेंटला फायदा व्हावा आणि त्यांना हे फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिस मिळावी म्हणून आपण हे करतोय. ह्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं कमर्शियल असोसिएशन नाही आहे. नानावटी हॉस्पिटलचं सहकार्य आहे because they are a partner in this. त्यांच्यातर्फेच आपलं होत आहे.
प्राजक्ता सावंत यांनी हा जो इनिशिएटिव्ह केला तो पण म्हणजे ती संस्था या कॅम्पच्या माध्यमातून?
प्राजक्ता सावंत आमच्या ALMचे सेक्रेटरी आहेत. मी राजेश रेगुडे, मी आता ALMचा चेअरमन आहे या वेळेला. आता आम्ही जे करतो याच्यामध्ये प्राजक्ता सावंतचं खूप मोठं इनिशिएटिव्ह आहे, because she is very actively involved. सगळ्या गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्सकडे किंवा बाकी सोशल इनिशिएटिव्हमध्ये आम्ही जे ठरवतो त्याप्रमाणे आपल्या ऑर्गनाईज केले जातं आणि त्याचा फुल इन्फ्रास्ट्रक्चरल सपोर्ट जो असतो तो त्यांच्याकडे असतो. त्यामुळे त्यांचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे.
इस तरह के कैंप्स मैं समझती हूँ कि बहुत ज़रूरी हैं, क्योंकि बहुत सारे ऐसे डिजीज़ होते हैं, लाइफस्टाइल डिजीज़, जैसे नॉर्मल जो हम टेस्ट करते हैं ब्लड शुगर का, डायबिटीज़ वगैरह, आम पब्लिक को बहुत सारी चीज़ें जो नहीं पता होती हैं और इन कैंप्स के अंदर वो डिस्कवर होती हैं चीज़ें ना। तो I think ये चीज़ें बहुत ज़रूरी हैं कि ये चीज़ें बेनिफिशियल होते हैं मेडिकल कैंप्स और ज़्यादा से ज़्यादा ये चीज़ें जो हैं वो लगनी चाहिए ताकि लोगों में अवेयरनेस आए इन चीज़ों के लिए। और बहुत सारे जैसे ब्लड प्रेशर, क्योंकि अक्सर ऐसा होता है कि हम लोग जब कैंप्स लगाते हैं तो लोगों को पता ही नहीं होता है कि उनका ब्लड प्रेशर कितना बढ़ा हुआ है, उनको शुगर है, सारी चीज़ें, तो उसी टाइम इन कैंप्स पर डिस्कवर होते हैं। तो जितना जल्दी ये चीज़ें जो है वो जल्दी जल्दी कैंप्स लगेंगे, आम पब्लिक जो है इन चीज़ों से फ़ायदा उठाएगी और डिजीज़ जो है वो अर्ली जो है वो स्टार्ट होगी। और दूसरा एक मैं ये बात कहना चाहूँगी, क्योंकि स्पेसिफिक कम्युनिटी होती है तो हमें उसमें ये बहुत सारी चीज़ें पता चलती हैं, जैसे कि अगर वेजिटेरियन है तो उनका डाइट किस तरह का है, तो जब हम उनका बोन डेंसिटी वगैरह करते हैं या दूसरे टेस्ट करते हैं तो उससे रिलेटेड भी कुछ डिजीज़ होते हैं, हम उनको जो है उसके बारे में बताते हैं कि उनको किस तरह का डाइट लें, क्या है। तो मतलब कैंप से बहुत ज़्यादा जो है लोगों को अवेयरनेस मिलती है।
जो कैंप के ऑर्गेनाइजर है प्राजक्ता सावंत, उन्होंने कहा कि नानावटी का जो ट्रस्ट है तो उसी की वजह से हमने नानावटी को इन्वाइट किया इस कैंप के लिए। तो कैसा लगता है नानावटी का नाम और नानावटी के ट्रस्ट के बारे में लोग बताते हैं?
नानावती जो है इन इटसेल्फ जो है वो एक ब्रांड मतलब ही बोला जाएगा कि लोग नानावती का नाम सुन के, क्योंकि जितनी एडवांस टेक्नोलॉजी है नानावती में, ट्रीटमेंट है, कंसल्टेंट्स हैं सारे, तो नानावती जो है। फिर दूसरा ये कि फ्री जो है यहाँ पर जितने हेल्थ चेकअप्स हो रहे हैं वो सब फ्री में होता है। फिर उसके बाद आपका जो हेल्थ कार्ड बनते हैं नानावती की तरफ से, तो जाकर और फिर आप फ्री में कंसल्टेशन करवा सकते हो। तो आम पब्लिक के लिए जो है ये एक तरह का चैरिटी या सोशल कॉज के लिए भी साथ साथ काम कर रहा है नानावती जो है वो साइड बाय साइड।
नमस्कार, मी नागेश कसगोंडे, Maharashtra News 9मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या मी आहे DN नगर येथे आणि DN नगरमधील इमारत क्रमांक 12 आणि या इमारत क्रमांक 12मध्ये या ठिकाणी DN नगरमध्ये असलेली ALM, ALMच्या माध्यमातून नानावटी मॅक्स केअर या हॉस्पिटलच्या माध्यमातून एक मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे. एक आगळावेगळा मेडिकल कॅम्प या ठिकाणी आयोजित होतोय. हा फक्त आणि फक्त ALMच्या सदस्यांसाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि या कॅम्प जे ALMचे सचिव जे आहेत, स्वतः प्राजक्ता सावंत माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ हा फक्त आणि फक्त ALMच्या सदस्यांसाठी का? मॅडम, काय सांगाल, आज मॅक्स नानावटीच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी मेडिकल कॅम्पचं आयोजित केलं आहे, परंतु हा कॅम्प फक्त आणि फक्त ALMच्या सदस्यांसाठी आहे, कारण काय?
असं आहे की आम्ही आता 2 वर्ष झालं ALM आमची स्थापन केलेली आहे आणि आम्ही आता बरेचसे प्रोग्राम्स अरेंज केले होते. मग त्याच्यात मला असं वाटलं की हेल्थ जो आहे, तर आपण असं म्हणता येईल की हेल्थ is wealth, पण हेल्थकडे जास्त लक्ष देत नाहीत लोक, वेल्थकडे जास्त लक्ष आहे. तर मग याच्यापेक्षा साफसफाई अभियान आहेत, नंतर बाकी पण बरेचसे प्रोग्राम्स आहेत, पण म्हटलं आपण असं काहीतरी वेगळं करूया. तर त्या ह्याच्यातच माझ्याकडे नानावटीचे जे लोक आहेत ते अप्रोच झाले होते आणि मग आम्ही विचार केला की का नाही म्हणून आपण हेल्थ कॅम्प करूया. मग तो आम्ही आज ठेवलाय. कारण असं आहे की एवढ्या वर्षाचं त्यांची हिस्ट्री आहे आणि एक ब्रँड नेम आहे आणि एक विश्वास आहे लोकांचा. नानावटी म्हटल्यावर एक वेगळा विश्वास निर्माण होतो, त्याच्यामुळे त्यांना निवडलं.
हे जो ALM आहे, DN नगर परिसरातील जेवढ्या इमारती आहेत त्यांच्यापैकी सदस्य, नक्की ALM मधील किती सोसायट्या तुमचे मेंबर्स आहेत आणि किती मेंबर्स आहेत आणि त्याचा फायदा किती लोकांना होतोय, काय सांगा?
सध्या आमच्याकडे 25 सोसायटीज आहेत आणि एक शाळा आहे, वाडिया शाळा. आणि फ्लॅट्स म्हणता येईल तर माझ्याकडे 2500 फ्लॅट्स आहेत. आणि आता जे DN नगरचं लेआउट आहे ते अख्खं आमच्या DN नगर ALM मध्ये आहे. आता आम्ही असं बघतोय की आम्ही अजून एक्सपॅन्ड करू, 25 to 70 सोसायटीपर्यंत पोहोचू. सध्या आमचं फक्त 1.5च वर्ष झालं आहे, अजून 2-3 वर्षात आम्ही एंटायर लेआउट कव्हर करू. हे टीमवर्क आहे, माझ्या एकटीचं याच्यात काही नाही आहे. या 25 सोसायटीजनी मिळून आम्ही हे सगळं केलेलं आहे. तर मी एकटी या क्रेडिट नाही घेणार, हे त्यांच्या सगळ्यांमुळेच घडून आलेली गोष्ट आहे आणि त्यांच्या सोसायटीच्या मेंबर्स, म्हणजे त्याच्यामुळे मी तर म्हणते हे 2500 जी लोकं आहेत, म्हणजे फ्लॅट्स आहेत, त्यांच्यामुळे ही ALM चालू आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आता जसं आपण युनायटेड राहायला पाहिजे. आपण जेव्हा युनायटेड असतो तर एक काठी असेल तर ती तुटते, पण जेव्हा आपण 10-12 गाडी तर तोडणं शक्य नसतं. त्याच्यामुळे युनिटी is a strength. तर नेहमी असं एकजुटात राहायला पाहिजे, even in the nation.
Unity is the strength. बहुधा त्याच्यामुळे की काय जवळपास 25 सोसायट्या आणि एक शाळा ही घेऊन एक ALM स्थापन केलेलं आहे. तर त्याचा एक्सपॅन्शन च्या वाटेवर आहे. जवळपास 75 सोसायट्यांना एकत्रित करण्याचा यांचा मानस आहे. आणि त्यांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली की युनिटी स्ट्रेंथ, म्हणजे एक काठी असेल तर ती तुटते आणि जर पाच काट्या एकत्रित केल्या तर तुटणं अवघड असतं. आणि देशासाठी सुद्धा हा संदेश की एकत्र राहणं हीच आपली ताकद आहे. तुर्तास इथे सांगतो. मी नागेश कळसगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.